बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV.
येरगीचे सरपंच प्रजासत्ताक दिनी जाणार दिल्लीला, देगलूर तालुक्याचा मान उंचावला. देगलूर तालुक्यातील येरगी ग्रामपंचायतीने एक मोठा मान मिळवला आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने नवी दिल्ली येथे लाल किल्ल्यावर होणाऱ्या भव्य परेडसाठी येरगी ग्रामपंचायतीची निवड करण्यात आली आहे. यामुळे देगलूर तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. नवी दिल्ली येथे जानेवारी 26 रोजी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये येरगी ग्रामपंचायतीच्या सरपंच संगीता मठवाले पाटील आणि त्यांचे सुपुत्र, ग्रामपंचायत सदस्य, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तसेच संजय गांधी निराधार योजना देगलूरचे अध्यक्ष संतोष पाटील यांना विशेष अतिथी म्हणून निमंत्रित करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना नुकतेच याबाबतचे अधिकृत पत्र प्राप्त झाले आहे. विशेष म्हणजे यंदाच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडसाठी नांदेड जिल्ह्यातून येरगी ग्रामपंचायतीची निवड झाली असून देगलूर तालुक्यासाठी हा पहिलाच अभिमानास्पद क्षण ठरला आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून सरपंचांच्या नावांची निवड केंद्र सरकारच्या सूचनांनुसार करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासनाच्या डॉक्टर गांगुर्डे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना यासंदर्भातील पत्र दिले आहे. येरगी ग्रामपंचायतीच्या या यशाबद्दल जिल्हा व तालुका प्रशासन, सरपंच संघटना, ग्रामसेवक संघटना तसेच संपूर्ण गावकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.